माझा इशारा हा लोकशाहीला फाशी देत असल्याचा आहे. मात्र या ठिकाणी आपला जो प्रश्न आहे हा मला आवडला आणि तुम्ही तुमच्या प्रश्नात जल्लाद केवळ लोकशाहीसाठी आहे का Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्या संदर्भातही आहे, तर या संदर्भामध्ये जे पाशवी बहुमत भारतीय जनता पक्षाला मिळालेलं आहे आणि नगरपालिकांमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे, हा या दोन्ही पक्षांना असणारा धोक्याचा इशारा आहे. आणि या धोक्याच्या इशाऱ्यामध्ये पुढच्या वेळेस या दोघांना दूर केला जाईल. 2029ला हे त्यांचे मित्रपक्ष आणि आघाडीचे त्यांच्या घटक पक्ष असणार नाही. हे मी केलेलं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याला आज जल्लादच्या भूमिकेतून बघणं हे मनोरंजक आहे. आणि हो, प्रत्येक घेतलेल्या मित्रपक्षाचा घात करणं हा भारतीय जनता पक्षाचा असणारा स्वभाव आहे. आणि त्या अर्थानं आता Devendra Fadnavis हे जल्लादाच्या स्वरूपात त्यांचे मित्रपक्ष संपवण्याकरता निघालेले आहेत आणि त्याचा अंदाज हा एव्हाना सर्वांनाच आलेला आहे, विरोधकांना आलाय, त्यांच्या मित्रपक्षांना आलाय. म्हणून त्यांच्या महायुतीतला एक पक्ष आता हा विरोधकांशी हातमिळवणी करण्याकरता निघालेला आहे.